नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे सरस्वती गुरुकुल चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण शिवजयंती निमित्त भाषण बघणार आहोत 10 ओळींचा, परंतु हे भाषण असणार आहे इंग्रजीमध्ये. मराठीमध्ये, हिंदीमध्ये तर सर्वच जण भाषण करत असतात, परंतु त्यांच्यापासून थोडंसं वेगळं काहीतरी आपण इंग्रजीमध्ये भाषण करण्याचा प्रयत्न करूयात. यासाठी ह्या 10 ओळींचं अगदी सोपं, सुंदर आणि प्रभावी असं हे भाषण दिलेलं आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. Good morning everyone. जर कार्यक्रम संध्याकाळी असेल म्हणजे 3-4च्या आसपास असेल तर गुड इव्हिनिंग किंवा दुपारनंतर असेल तर गुड आफ्टरनून असं म्हणावं लागेल. My name is Seema. Today I am going to speak about Chhatrapati Shivaji Maharaj. First line पाहूयात. Chhatrapati Shivaji Maharaj was a great king of India. Second line, he was the founder of Maratha Empire. Third line, he was born on 19th February 1630 at Shivneri Fort in Maharashtra. Fourth line, his father's name was Shahaji Raje Bhosle. Fifth line, his mother's name was Jijabai. Sixth line, his teacher was Dadoji Konddeva. Seventh line, he always believed in equality and justice. Eighth line, his birthday is celebrated as Shiv Jayanti. Ninth sentence, he died on 3rd April 1680. And last sentence, he is an idol and inspiration for all of us. Thank you. तर अशा प्रकारचं हे सुटसुटीत आणि अगदी सोपं असं हे भाषण आहे. याची जर तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी केली तर तुमचं भाषण नक्कीच सगळ्यांपेक्षा वेगळं ठरेल आणि तुमचा इंग्रजीबद्दलचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल याची खात्री आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन विषयाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.